सगळी फॅमिली त्यांनी इथेच माझघरात माझं केळवण केलं होतं.
अ, माझी मावशी खूप चांगलं जेवण बनवते.
केळवण माझी खूप झाली, सगळं व्हेज खाल्लं, काही नॉनव्हेज मिळालं नाही मला.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रोहन अधिरा आणि समर स्वानंदीच्या केळवणासाठी आम्ही सगळे माझघरमध्ये जमलोय आणि बघा तुम्ही कोण नाहीये त्यांचं केळवण, त्यांना केळवणाचा एक वेगळा फील द्यायला. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि कसल्या सुंदर दिसताय तुम्ही, पण दुसऱ्यांच्या केळवणाला आलाय पण छान सजून धजून. पण समर स्वानंदी आणि रोहन अधिरा, खरं तर दोघांचं केळवण तुम्हाला एकत्र करायचंय. काय कोणी डिमांड्स केल्यात आणि तुम्ही स्वतः काय डिमांड्स त्यांच्या पुरवताय केळवणाच्या निमित्ताने?
त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना अ, खायला प्यायला मिळाव्यात अ, असं आम्ही अरेंज केलंय. त्यामुळे I hope त्यांना मजा येणार आहे जेवताना.
आणि त्यात आम्ही माझघरात आलोय, त्यामुळे त्यांना सगळंच आवडणार आहे ह्याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आम्हाला.
तरी पण त्यांनी असं गोडाचं जेवण मागितलंय, तिखटाचं काय आहे, म्हणजे तुम्ही त्यांना आता केळवण दिलं असेल तर?
स्वानंदी नाही तर व्हेजच खा खाणारी आहे, त्यामुळे तिच्यासाठी व्हेज जेवण आहे.
ओके. आणि तुम्ही काय, म्हणजे आपण म्हणतो ना की प्रत्येक जण आपली इच्छा पुरवतो केळवणाच्या निमित्ताने, सो तुम्ही समर स्वानंदी किंवा रोहन अधिराला काय खाऊ घातलंय किंवा त्यांनी काय डिमांड केलं?
त्यांनी केलं नाहीये. मला असं वाटतं की त्यांना जे हवंय ते त्यांना.
हा, जे हवंय ते खायला घालू आम्ही. आणि सुबोध तर नॉनव्हेज खातच नाही, त्याच्यामुळे <laughs> त्यामुळे तो व्हेजच खाईल. आणि बाकी सगळे ते, अं, ही तर ताणून म्हणजे खूप आवडतं तिला फिश आणि सगळंच, त्यामुळे ती तर खाईलच. आणि इथे तर खूप सुंदर मिळतं फिश, त्यामुळे ती एन्जॉय करेल फिश.
पण मला वाटतं तुम्ही ना त्यांच्या केळवणाच्या निमित्ताने तुम्ही पण स्वतःची हौस पुरवून घेणार आहात. तुम तुम्ही काय काय बघित बघताय मगासपासून मेनू कार्ड, सो आता तुम्हाला असं झालं की आम्हाला पण काहीतरी खायचंय, सो तुम्ही पण आता हौस पुरवून घेताय तुमची.
हो, ऑफकोर्स.
हो, इथे आल्यावरती.
इथे आल्यावर हौस पूर्ण नाही करून घेतली मग काय, म्हणजे का आलोय असं वाटायला लागेल. सो खूप अ, काही आहे इथलं फेवरेट, याआधीही खाल्लेलं आहे. सो
पण माझ्या मते ना इथे सगळ्यांचीच केळवणं झाली असतील, तू, महिमा आणि फक्त विजया सोडले तर बाकी तिघींची केळवणं झाली असेल. तुमच्या केळवणातला असा कुठला स्पेशल गोष्ट तुम्हाला आठवते किंवा कोणी केलेलं केळवण तुमच्यासाठी स्पेशल होतं?
अ, खऱ्या लग्नातलं विचारतेस तू? हो. अ, खऱ्या लग्नाची खूप केळवणं झाली, पण I think माझी मावशी खूप चांगलं जेवण बनवते, तर अ, तिने खूप सारी डेझर्ट्स केली होती अ, ज- जेवताना. सो ती जास्त लक्षात येत माझ्या, कारण मला डेझर्ट्स खूप आवडतात.
दिव्या?
माझ्यासाठी आठवणीतलं राहिलेलं केळवण म्हणजे माझी जी लक्ष्मी निवासची टीम आहे, अ, अक्षया, हर्षदाताई, माझी सगळी फॅमिली, त्यांनी इथेच माझघरात माझं केळवण केलं होतं. सो माझ्यासाठी तेच आठवणीतलं केळवण आहे आणि खूप मजा केली होती आम्ही त्यावेळेस. तर आता पुन्हा एकदा असं ॲनिव्हर्सरीला त्यांना सांगणार आहे मी <laughs> की विचार करा.
परत घेऊन या.
तर ते करतील माझा असा सांगितल्यानंतर विचार, पण तेच.
महिमा आणि विजयाला तर मी विचारणारच आहे, तुम्हा दोघींना एक सेपरेट प्रश्न आहे. पण अ, पौर्णिमाताई, तुम्हाला तुमचं केळवण आठवतंय काय एकंदरीत?
मला मी खूप केळवणं केली आहेत, कारण अं, ते- त्यावेळेला माझ्या मै- मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीज फॅमिली मेंबर्सच खूप होते, त्याच्यामुळे केळवणं माझी खूप झाली. सगळं व्हेज खाल्लं, काही नॉनव्हेज मिळालं नाही मला. <laughs> पण व्हेजमध्ये सुद्धा इतके असंख्य प्रकार असतात, व्हरायटी असते, त्यामुळे मी चंगळ केली आहे माझ्या केळवणाला खूप.
कारण कोणाचंही म्हणतात ना की खऱ्या आयुष्यात तुम्ही ज्यांचं केळवण केलं असेल त्यांची तुम्ही आता उत्तम सुगरण असालच, तर त्याच्यामुळे ते दुसऱ्यांचे लाडही पुरवण्यात तुम्ही एक हातसफाई करून घेतली असेल.
हो हो, अगदीच अगदीच. खूप खूप खाऊ पण घातलंय आणि केलंही आहे.
महिमा आणि विजया, तुम्हाला आता दोघींना सेपरेट प्रश्न की तुमचं केळवण कधी पार पडणार आहे?
खूप वेळ आहे त्याला, खूप वेळ आहे अजून, खूपच.
माझं सांगायचं तर खऱ्या आयुष्यातला अजून काही अंदाज नाही आहे आणि सिरियलमध्ये तर माझं लग्न झालेलं आहे. परत जर ह्यांनी चान्स दिला
केळवण बिळवण काही झालं नाहीये.
आणि इनडिरेक्टली माझं लग्न करून टाकलं, त्याच्यात काही मजा केलेली नाहीये मी. सो माझी इच्छा आहे की परत.
म्हणजे खऱ्या आयुष्यात खूप मजा करेल.
सेम सेम, म्हणजे अजून खूप वेळ आहे, पण मला आवडेल सगळं छान झालेलं. <laughs>
ओके, पण तुम्ही दोघींनी आता म्हणजे अर्थात हा प्रश्न तुम्हाला सगळेच जण विचारतील, कारण मेघन तुम्हा सर्वांचा लाडका, त्याचा केळवण आता दिव्याने तर छान प्रकारे पार पाडलाय, तुमची टीमही
सगळ्यांनी, मी नाही, मी फक्त फोटो पोस्ट केला होता. खरं तर ते अ, लक्ष्मी निवासची जी आमची टीम आहे आणि जे मी मगाशीही म्हटलं की हर्षदाताई आमच्या सगळ्यांमध्ये ती सगळ्यात आधी उभी असते आणि ती या सगळ्याचा अ, सगळ्याची सूत्र स्वतःच्या हातात घेते आणि ती ज्या पद्धतीने आम्हाला सांगते आम्ही त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करतो. सो सगळं क्रेडिट आधी तिला, मग आम्हाला आहे.
अक्षया सेम, कारण मेघनचं केळवण आता हळूहळू आता आम्हाला फोटो दिसतीलच, एक एक जण केळवण करेल, पण तुमच्याही पद्धतीने काय लक्ष्मी निवासची टीम किंवा पर्सनल असेल अक्षया हार्दिक, एक वेगळं कनेक्शन बनतं सगळ्यांचं, राईट? सो त्या निमित्ताने असं काही तुमचं प्लॅनिंग आहे पुढे?
आम्ही ॲक्च्युली सगळ्यांनी एकत्र केळवण करायचं असंच ठरवलं होतं, त्यामुळे आम्ही जसं दिव्याचं एकत्र केळवण केलं तसंच लक्ष्मी निवासच्या टीमनी मेघनचं एकत्र केळवण केलं. त्यामुळे आम्ही ऑलरेडी एक्सायटेड होतो खूप केळवणासाठी. सो अनुष्कासाठी घेतलेली साडी, मेघनसाठी घेतलेले कपडे, सो ह्या सगळ्याचं प्लॅनिंगमध्ये पुन्हा एकदा आम्हाला अ, लग्न जवळ आलं याची फिलिंग खूप आली आहे. त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड होत आता लग्नासाठी.
आणि तसंच तुम्ही आता समर स्वानंदीच्या लग्नासाठी एक्सायटेड असाल, पण या लग्न सोहळ्यात तुम्हा सगळ्यांचा एकंदरीत केळवणाच्या निमित्ताने तर आम्हाला एक रोल दिसला, पण लग्नाच्या निमित्ताने काय वेगळं आम्हाला पाहायला मिळणार आहे मालिकेत असेल किंवा या अशा मीडिया इंटरॅक्शनच्या निमित्ताने?
नाही, तसं तर नाही, कारण आमच्या मालिकांमध्येच बऱ्याच गोष्टी सुरू असल्यामुळे तसा वेळ काढता आला नाही, पण आम्ही त्यां- म्हणूनच आम्ही केळवणाचं आयोजन केलं.
पण लग्न सोहळ्यात वगैरे आम्हाला असे मालिकेचे कलाकार ए, त्यांच्या लग्न सोहळ्यात जाताना वगैरे दिसणार असं काही आहे?
अ, मला वाटतं त्याच्यासाठी तुम्हाला बघावा लागेल लग्न सोहळा <laughs> काय काय आहे त्यात.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.